बालकांना माझ्याकडे येऊ द्या, त्यांना मना करू नका, कारण स्वर्गाचे राज्य त्यांच्यासारख्या निरागस आणि निष्कलंकांचे आहे. ह्या देवपित्याच्या वचनाप्रमाणे आपले संपूर्ण जीवन गरीब आणि गरजवंतांसाठी समर्पित करून ज्यांचे जीवन निराशतेने ग्रासलेले आहे, जे अंधारात खितपत पडलेले आहेत, जे दुःखाच्या डोंगराखाली दबलेले आहेत, अशा गरिबांसाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या सिस्टर सँड्रा यांचा धर्मभगिनी पदग्रहणाचा सुवर्ण महोत्सव साजरा केला गेला. सौ मारिया डिसुजा सिस्टरांविषयी आपले मनोगत व्यक्त करू इच्छितात. त्यांचे मनोगत आता आपण ऐकूया.
हां, तर त्यांच्या या पन्नास वर्षाच्या प्रवासात त्यांनी त्यांच्या कॉंग्रिगेशनची मूल्ये चांगली जोपासली. त्यांनी त्यांचे आयुष्य मिशन कार्यासाठी समर्पित केले. त्यांनी मॅनेजर, सुपिरियर, प्रोव्हिन्शियल ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून वेगवेगळ्या शहरात कार्य केले, सेवा केली, शांत सोजवळ जीवन वेचली, प्रेमाच्या वाटा चालत गेली, हरेक मनास माया दिली.
तुमच्या हातांनी घेतले आश्रय, तुमच्या प्रार्थनेतून मिळाले सर्वांना धैर्य. सर्व ऋतू सोबत निघाले, तुमच्या प्रार्थनेने सर्वांचे मने उजळले. घंटा वाजते, दिवे लुकलुकती, तुमच्या सेवेत कृपा झळकती. संकल्प जो केला होता कधी, संकल्प जो केला होता कधी, आज तो फुलून आला सर्वत्री. ममतेची सावली धरली, साधेपणाने दुनिया जिंकली. आज आम्ही गौरव करीतो, प्रेमाने तुम्हाला सन्मान देतो. पन्नास वर्षाचा हा प्रवास, तुमच्या स्नेहाचा सुंदर विकास. आनंद तुमच्या जीवनात येवो, आनंद तुमच्या जीवनात येवो. परमेश्वर तुम्हाला सतत आशीर्वादित ठेवो. परमेश्वर तुम्हा दोघांना सतत आशीर्वादित ठेवो.
वाघोळी सोजाळी गावात जन्मलेल्या सिस्टर सँड्रा डिसोजा ह्यांचे बालपण आणि शालेय शिक्षण निर्मळ वसई येथे पूर्ण झाल्यानंतर त्यांना प्रभूने आपल्या मळ्यामध्ये काम करण्यासाठी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी बोलवले आणि त्यांनी देखील प्रभूच्या हाकेला होकार देत शिक्षणापासून वंचित असलेल्यांना शिक्षण देण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य अर्पण केले. त्यांनी रायगड, फरीदाबाद, ग्वाल्हेर, अमरावती, मुंबईमधील मालाड आणि वांद्रे येथे विद्यादानाचे पवित्र कार्य केले. सिस्टर सँड्रा ह्यांच्याबद्दल डेनिस डाबरे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आजचा हा दिवस सिस्टर सँड्रा, त्यांची कुटुंबीय व समस्त सोजाळी ग्रामस्थांसाठी खूप आनंदाचा व भाग्याचा असा आहे. सिस्टरांचा जास्त संबंध पूर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांशी आला. ज्या ज्या ठिकाणी सिस्टरांनी कार्य केले त्या सर्व शाळांमध्ये सिस्टर पूर्व प्राथमिक विभागाच्या प्रमुख होत्या. त्या आपल्या सर्व मुलांना निष्पाप बालकाप्रमाणे वागवी. आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्वांशी त्यांचे वागणे एका निरागस बालकासारखे असे. छोट्या बालकांचा व त्यांच्या आईवडिलांचा त्यांच्या भोवती असा काही गराडा पडे की जणू काही त्यांनी ख्रिस्तालाच कवटाळले आहे.
सिस्टर सँड्रा ह्यांचे जीवन अतिशय शिस्तप्रिय, नीटनेटके व इतरांना मदत करण्यास सदैव तत्पर. म्हणूनच जेव्हा पाहावे तेव्हा विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या गराड्यात सिस्टर दिसत असत.
त्या आपल्यासोबत असलेल्या सिस्टर आणि विशेष म्हणजे वयोवृद्ध सिनियर सिस्टरांची अगदी प्रेमाने देखभाल करत असत. त्या ज्या ज्या ठिकाणी जात तिथे सर्वांनाच आपलेसे करत असत. सिस्टर कुठल्याही ठिकाणी असो, वसईबरोबर त्यांची जुळलेली नाळ त्यांनी कधीच तुटू दिली नाही. त्यांची पाळंमुळं ह्या मातीशी घट्ट रोवलेली आहेत. आपली धरती माता अशीच हिरवीगार राहावी हे त्यांचे पहिल्यापासूनचे स्वप्न आणि म्हणूनच ते सर्वांना नवनवीन झाडे लावण्यासाठी आणि त्यांचे संगोपन करण्यासाठी सांगत असत. सिस्टर सँड्रा ह्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वामुळे त्यांच्यावर कोणतीही जबाबदारी दिली तरी त्या ती जबाबदारी अगदी सहजरित्या यशस्वीपणे पार पाडत असत. कारण आत्मविश्वासाने केलेल्या प्रत्येक कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठी बनलेली असतात असे सिस्टर नेहमीच म्हणत असत. म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावर निरागस स्मितहास्य नेहमीच पाहावयास मिळते. काळ वेळ कोणतीही असो, चेहरा मात्र सदा प्रफुल्लित नेहमीच पाहायला मिळत असे. ज्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या कल्याणात सुख पाहण्याची आवड निर्माण होते त्या व्यक्तीची वाटचाल कधीच चुकत नाही, आयुष्य थकत नाही आणि कर्तव्यही विस्मरत नाही. आता सिस्टर आपल्या भावना व्यक्त करू इच्छितात. त्या आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
माझं नाव आणि डिसोजा आणि सिस्टर झाल्यानंतर माझं नाव सिस्टर सँड्रा डिसोजा. अं, मी इकडून आपल्या वसईवरून, निर्मळवरून मी मालाडला गेलेली सिक्स्टी सेवनला. मग माझं एज्युकेशन शिक्षण झाल्यावर मी केरळला गेली. केरळनंतर मी बँगलोरला गेली. तीन वर्षाचा माझा ट्रेनिंग होतं सिस्टरसाठी. आणि नंतर माझं सिस्टर झाल्यानंतर माझा ट्रान्सफर, पहिला ट्रान्सफर माझा माउंट कार्मेल कॉलेजमध्ये होता. दुसरा म्हणजे नंतर मी कर्नाटका ह- हरिहरमध्ये होती. नंतर मी मा बँड्राला येऊन माझं ट्रेनिंग केलं. परत मी हरिहरला जाऊन शिक्ष शाळेत शिकवत होती. नंतर मला लाडली. नंतर माझ्या डिफरंट डिफरंट शाळेत माझ्या बदल्या झाल्या as a superior, manager, then provincial bursar. आणि आता मी वांद्र्याला आहे. आता मला व्यास पन्ना आता मेमध्ये मी पन्नास वर्ष पूर्ण करील. तर आज मी माझ्या पन्नास वर्षाचं अ, समारंभ अ, साजरे करत आहे. एप्रिल मार्चमध्ये मी भोपाळला माझा ट्रान्सफर झाला आहे, मी तिकडे जाणार आहे. एकतीस मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झालेलं आहे. सो आता पन्नास वर्ष होतील मला.